नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. सध्या साड्यांमध्ये कितीही नवनवीन प्रकार येत असले तरीही पैठणी साड्यांची फॅशन ही कधीही जुनी होत नाही आणि सध्या तर इतर साड्यांप्रमाणे पैठणी साडीमध्ये देखील भरपूर नवनवीन आकर्षक असे पॅटर्न बघायला मिळतात, जसे की चंद्रकोर पैठणी, नथ पैठणी, सिरोस्की पैठणी. तसेच सध्या फॅशनमध्ये असलेल्या पैठणीचा एक आकर्षक पॅटर्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा प्रकारच्या नारायण पेठ पैठणी साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. चंद्रकोर पैठणी साडीप्रमाणेच सध्या महिला अशा पैठणी साड्या नेसण्यालाही भरपूर पसंती देत आहेत आणि या साड्यांची किंमत दीड ते दोन हजारांच्या दरम्यान आहे. जर तुम्हाला येत्या दिवाळी सणांसाठी पैठणी साडी खरेदी करायची असेल आणि एखादा नवीन प्रकार ट्राय करायचा असेल तर अशा सध्या ट्रेंडिंगमध्ये असलेल्या पैठणी साडी तुम्ही नक्कीच निवडू शकता. या साड्या आकर्षक जरी बॉर्डरच्या असून या साडींमध्ये वेगवेगळे नवनवीन कलर ऑप्शन्स देखील आपल्याला पाहायला मिळतात, जे अतिशय सुंदर आणि ब्राईट कलर्स आहेत. अशा पैठणी साड्या तुम्ही लग्न समारंभापासून ते खास प्रसंगी, पूजांना किंवा सणावारामध्ये नेसल्यानंतर खूपच आकर्षक लुक देतात आणि पैठणी साड्यांमध्ये सध्या खूपच नवनवीन डिझाईन्स आपल्याला पाहायला मिळतात. जर तुम्हाला सुद्धा आज मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या नारायण पेठ पैठणी साड्यांचे डिझाईन्स आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.